नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. तिचं नाव आहे येरे येरे कोल्होबा. एक आजीबाई होती. तिची होती एक झोपडी. झोपडीभोवती होती झाडी. आजीच्या झोपडीमागे एक बोरीचे झाड होते. बरं का मुलांनो, झाड बोरींनी भरून जाई. रात्री खूप बोरे झाडाखाली पडत. बोरे पाहून आजीला आनंद होई. आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेई. तिला त्यातून पैसे मिळत. पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा. कोण यायचा? कोल्हा. गुपचूप बोरे खाऊन जायचा. सकाळी आजी पाहायची तर झाडाखाली बोरे नसायची. तिला आश्चर्य वाटायचे. कोण बरं येतं, कोण बरं खाऊन जातं? बोरीची राखण केलीच पाहिजे. रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे. बोरांवर नीट लक्ष ठेवलं पाहिजे, असा तिने विचार केला. त्या रात्री आजी जागी राहिली. तिने कोल्ह्याची करामत पाहिली. ती मनात म्हणाली, अरे कोल्होबा, सुकलास काय? गुपचूप येऊन बोरं खातोस काय? थांब, आता तुझी खोडच मोडते. पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते. दुसऱ्या रात्री आजीनं गंमत केली. झोपडीत गुपचूप लपून बसली. सुकावलेला कोल्होबा हळूच आला. बोरे खाण्यात दंग झाला. अरे बापरे, तेवढ्यात काय झालं? आजीच्या झोपडीतून खूप दगड आले. कोल्होबाचे अंग शेकून निघाले. कोल्होबाचे डोके सडकून निघाले. कोल्होबाला खूप मार बसला. तो भिवून पळून जाऊ लागला. आजी खो खो हसत म्हणाली, येरे येरे कोल्होबा, बोर पिकली. कोल्होबा रडत रडत म्हणाला, नको नको आजीबाई, माझी खोड मोडली. नको नको आजीबाई, माझी खोड मोडली. मुलांनो, कशी वाटली गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.